सो मित्रांनो, सूर्याचा उदय होतोय आता. मग अन्नू, कसं वाटतंय आता?
मस्त वाटतंय. सकाळी उठतो आणि सकाळी उठल्यानंतर इकडे हे असं दिसतंय आणि त्या साईडला तसा पुढे समुद्र आहे. खूप शांत आणि खूप मस्त. आणि जसं आपण व्ह्युअर्सना कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की जवळपास निर्मनुष्य बीच आहे, इकडे जास्त लोक नसतात, त्यामुळे अगदी शांत शांत वाटतं. इथे आलेलो आम्ही एवढ्या सकाळी उठून. मी वॉक करायला आली आहे आणि पंकज जॉगिंगसाठी आलेला आहे आणि प्रथम पण आहे, प्रथम मागून येतोय. सो आता आम्ही आमचा आमचा व्यायाम करणार आहे आणि त्याच्यानंतर इथे ब्रेकफास्ट पण खूप अमेझिंग मिळतो, तो पण तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. हे मंदिर बघा बाजूलाच आहे.
हे इथलंच, इथेच कुठेतरी मिळतं आता ब्रेकफास्ट.
हा,
आणि हे मंदिर आहे बघा.
तर हे आमचे सुपुत्र इकडे समुद्र किनारी मस्त जॉगिंगचा आनंद घेत आहेत. थकलेले दिसत आहेत थोडे.
सो मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे नाश्ता करण्यासाठी आणि हे बघा, हे आहे आमच्या नाश्त्याचं गुपित. इथे छान नाश्ता मिळतो, जो मंदिराच्या खालीच आहे. इथे वरती मंदिर आहे आणि मंदिरापासून बीचकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडवरतीच इथे हे शिवकृपा वडापाव सेंटर आहे. त्यांच्याकडे छान आंबोळी मिळते, त्यानंतर यांच्याकडे मिसळ पण छान मिळते. यांचं जे घावणे सुद्धा छान आहेत तिकडचे. अन्नूने काल खाल्ले होते.
काल आम्ही घावणे खाल्लेले. ऍक्च्युली आम्ही आलेलो तेव्हापासून शोधत होतो बऱ्यापैकी, पण कुठे भेटले नाही घावणे 2 दिवस. मग काल आम्हाला हे ठिकाण कळालं. तिथे ऍक्च्युली लिहिलेलं त्यांच्या त्या बोर्डवर की घावणे चटणी पण आहे, आंबोळी चटणी पण आहे. मग काल येऊन आम्ही ते ट्राय केलं आणि which was good. Awesome तर नाही पण छान होतं. मग आज पुन्हा आम्ही नाश्ता करायला त्यांचं दुकान उघडायच्या आतच येऊन बसलो. त्यांचं दुकान पूर्णपणे उघडलं नव्हतं, पण आम्ही इकडे येऊन बसलो खाण्यासाठी. सो आता येईल आमचा फूड.
काय सांगितलं?
घावणे चटणी, आंबोळी चटणी. प्रथमचा ऑलरेडी वडा संपलेला आहे, संपला. प्रथमने मिसळ सांगितलेली आहे. तर हे पंकजने मागवली आहे वडा उसळ, त्याच्यामध्ये वडा आहे. आणि ह्यांचं काल मी बघितलेलं ॲक्च्युली यांची जी उसळ होती ती काल काळ्या वाटाण्याची होती, आज पण काळ्या वाटाण्याची उसळ आहे. मी ॲक्च्युली पहिल्यांदाच बघितलं हा प्रकार, पण चांगला प्रकार आहे. हो ना?
छान आहे, टेस्टी.
हो, टेस्टी आहे. उसळला चव चांगली आहे. पाव पण छान आहे, सॉफ्ट आहे.
छान आहे घावणे, छान आहे घावणे. हम्म हम्म तरी आलेली आंबोळी. छान आहे. प्रथम घावणे कसं आहेत?
मेल्ट शिजलं नव्हतं.
हो हो, घावणे मेल्ट होत आहेत बोलतात प्रथम.
ठीक आहे.
आणि हो, नाही, आंबोळी आहे बाबा.
डोसा. नाश्ता मस्त झाला आमचं तर.
बरं, हा डोसा नाहीये, ही आंबोळी आहे. अजून काय मागवलंय?
बटाटा भजी.
बटाटा भजी मागवली. तर आलेला आहे भजी पाव आपला. कोण खाणार आहे आधी?
आवाज आले कळालं किती क्रंची आहे.
काय आहे?
आवाज आले कळालं किती क्रंची आहे.
ना हो, आला आवाज आला. कॅमेऱ्यात आता किती आलाय काय माहिती, पण मला तर आला. सो आमचा नाश्ता आता झालेला आहे करून आणि आम्ही चाललेलो आहे एक्झिबिशनच्या दिशेने, कारण गाडी तिकडे पार्क केलेली आहे. सो गाडी घ्यायची आहे आणि आम्ही जाणार आहेत रूमवर. आणि आमचे पंकज साहेब पण येतील सध्या रूमवर, पण आंघोळ वगैरे करून पुन्हा इकडेच येणार आहेत फील्डवर. आणि आमचं तर असणारच आहे आरामात सगळं, हो की नाही?
सो मित्रांनो, हे बघा, हे अशा प्रकारचे बॅनर लागलेले आहेत आपल्या रापण महोत्सवचे. आणि हेच बीच आहे, हेच बीचवरती आपला प्रोग्राम होणार आहे. सो मित्रांनो, आपल्या एक्झिबिशनची तयारी कंप्लीट होईल आता दुपारपर्यंत. हाय मित्रांनो, नमस्कार. आता रात्रीचे 8:30 वाजलेले आहेत आणि आता आपली तयारी तुम्हाला मी दाखवतो. आपल्या स्टॉलची, एक्झिबिशनची तयारी कुठपर्यंत आलेली आहे ते तुम्हाला सर्व स्टॉल वगैरे पण दाखवतो. हे आपल्या प्रदर्शनाचं मुख्य गेट आहे. जे मंदिर आहे ते या साईडला, इकडे पुढे मंदिर आहे आणि हे प्रदर्शनाच्या बाहेरचा परिसर आहे. आतमध्ये तुम्हाला मी दाखवतो स्टॉल्स. सर्व रेडी झालेलं आहे आपला प्रोग्राम. हे आपल्या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण आपलं चायनाचा बोकाड असणार आहे. हे फूडचे स्टॉल आहेत आणि समोर स्टेज आहे. स्टेजवरती विविध कार्यक्रम असणार आहेत रोज. हे सर्व फूडचे स्टॉल आहेत. हे बघा, हे सर्व विविध जे लोकल बचत गट आहे त्यांचे स्टॉल असणार आहेत इथे.
आणि हे इथे स्टेज आहे. सो मित्रांनो, आपला प्रथम पेस्ट कंट्रोलचा जो चॅनल आहे त्याच्यावरती यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला या प्रदर्शनाचा पूर्ण संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सो तो व्हिडिओसुद्धा उद्या 11 वाजेपर्यंत येईल, तर तो व्हिडिओसुद्धा मिस करू नका. रात्रीचं आता मी जेवण्यासाठी आलेलो आहे. तर बघा जेवणामध्ये काय काय आहे. इथे लोणचं आहे, नंतर ही डाळ आहे, भाजी आहे, ही चवळीची भाजी आहे, भात आहे आणि चपाती. जेवण तर यांचं फार साधं आहे पण छान आहे, टेस्ट छान असते, है ना? हा प्रथम टेस्ट छान असते ना?